इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये चोरीचं सत्र सुरूच आहे. नुकतंच भिगवणमध्ये 3 ठिकाणी घरफोड्या झाल्याचं प्रकरण समोर आलंय. सोने, रोख रक्कम, दुचाकी चोरट्यांनी लंपास केली आहे. पाहुयात याबाबतची ही बातमी. भिगवणमध्ये 3 ठिकाणी चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. यामध्ये 8,36,000 रुपयांचे सोने, रोख रक्कम आणि एक दुचाकी घेऊन चोरटे पसार झालेत. घरफोडीची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. चोरट्यांनी दरवाजाचे लॉक तोडून घरामध्ये प्रवेश केला आणि लाखो रुपयांचं सोनं, रोख रक्कम लंपास केली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला हे 4 अज्ञात चोरटे दिसून येतात. चोरटे गेटवरून चढताना आणि पुन्हा उतरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसून आलंय. घरफोडीच्या या घटनेबाबत इंदापूर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. इंदापूर तालुक्यात चोऱ्यांचं प्रमाण हे अधिक वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
आम्ही पुण्याला गेलो होतो तर आम्हाला रोहन दळवी यांचा फोन आला. फोन आला की त्यांनी आम्हाला सांगितलं की लॉक तोडलेलं आहे. मग आम्ही 2:30 वाजता पुण्यातून आल्यानंतर आम्ही बघितलं तर काय सगळं लॉकर वगैरे सगळं तोडलेलं होतं आणि 8 तोळे सोनं आणखीन 48,000 ही रोख रक्कम आमची गेलेली आहे. त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचा प्रयत्न चालू आहेत आता.